नामदेव राठोड यांना साहित्यरत्न राज्यस्तरीय पुरस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणेतर्फे दिल्या जाणाऱ्या महात्मा फुले राज्यस्तरीय साहित्यरत्न पुरस्काराची सुप्रसिद्ध साहित्यिक नामदेव राठोड यांची निवड झाली आहे. हा पुरस्कार तेवीस नोव्हेंबर रोजी वानवडी, पुणे येथे झालेल्या एकोणीसाव्या अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात प्रदान करण्यात आला. या मानाच्या सन्मानामुळे साहित्य विश्वात आनंदाची लाट उसळली आहे. मराठी साहित्य क्षेत्रातील राठोड यांची निष्ठा, अभ्यास, सामाजिक जाण आणि सातत्यपूर्ण साहित्य सेवा यांचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. शब्दांना अर्थपूर्ण दिशा देणाऱ्या त्यांच्या लेखणीने समाजातील वंचित, सर्वसामान्य तसेच मानवी मूल्यांचं विविध पैलू प्रभावीपणे उजळवले आहे. या बहुमोल साहित्य सेवेला साहित्यरत्न पुरस्काराने अधिक तेज आलाय. सुप्रसिद्ध कवी व साहित्यिक किशोर टिळेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यात परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते राठोड यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. राठोड यांचे शालेय सहकारी, इष्टमित्र, साहित्यप्रेमी व वाचकप्रिय लेखक वर्ग यांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.